मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून बघा, आजूबाजूच्या नागरिकांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. कारण मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून तिथली डेलीची फुटप्रिंट जी असणार आहे ती साधारण दीड ते दोन लाखाच्या आसपास असणार आहे. मग हा येणारा जो जनसमुदाय आहे तो काही ना काहीतरी खरेदी करणार, कुठं तरी औषधं खरेदी करणार, भाजीपाला खरेदी करणार. तिथल्या एकूणच तिथल्या भागाला म्हणजे मेडिकल कॉलेजमुळे एक चांगलं रूप प्राप्त होणार आहे आणि आर्थिक उलाढाल ही मोठ्या प्रमाणात त्या बाजूला होणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित व्हावं, नीट व्हावं म्हणून सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे असतील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून या इथला हा प्रोजेक्ट अगदी व्यवस्थित व पूर्णत्वास जावा यासाठी ही कोशिशीने हे सगळे आपले सातारचे नेते मंडळी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. आणि तसं गुन्हेगारीच्या बाबतीत जर बघायचं जर म्हटलं तर कसं असतं की आजूबाजूचं सराउंडिंग जर चांगल्या पद्धतीनं असेल तर गुन्हे करणाऱ्याला सुद्धा थोड्याशा थोड्याफार प्रमाणात वचक बसतो आणि त्यालासुद्धा वाटते की आपण या परिसरामध्ये असं अशा प्रकारचे गुन्हे केले नाहीत पाहिजे किंवा गुन्हेगारी प्रवृत्त कमी करण्याचा मानस खऱ्या अर्थानं आमदार महेशदादा शिंदे यांचा पहिल्यापासूनच राहिलेला आहे. मग व्यसनमुक्तीवर असेल, गुन्हेगारी मुक्त माझा मतदारसंघ असेल आणि मतदारसंघातल्या माता भगिनींच्या हाताला रोजगार असेल किंवा तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतले असेल, अनेक योजना या ठिकाणी महेशदादा शिंदे या मतदारसंघात घेऊन येत असताना आपण आता काही दिवसातच या ठिकाणी देगाव देगावमध्ये एक मोठी फॅक्टरी, टेस्ला नावाची कंपनी या ठिकाणी महेशदादांच्या माध्यमातून येते आणि आम्हाला इथून पुढं तसं बघायला गेलं तर दीड ते दोन हजार वर्कर्स या कंपनीसाठी लागणार आहे. ते आम्ही आमच्या मतदारसंघातूनच भरणार आहे, आम्ही काही काय पाकिस्तानवरून आणणार नाही. त्यामुळं हा इथला माझा मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि किंबहुना त्यांच्याबरोबर आम्ही अहोरात्र काम करतोय.
भाऊ.